तुझं काय पळवला ग माझ्या हातात दिसला की तुला दिसत काय मोबाईल माझा पळवला
बॉल ए मी मोबाईल नाही बघितला म्हणलं बॉल पळवला पोरीनं
आता काय करणार ए मोड लागत
मोडला
ए,
त्याला काय तवा पण
अय ही पोरगी आले बघा आमची बड्डेला
ती दुसरी लेक आहे
गप्प आहे तू तू सुंदरे तिकडं म, पलीकडे जाते तिचा बड्डे आणि आम्हाला कामाला लावले
सांग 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 माणसं अशी म्हणते ती की मोबाईलवर मुलगी तुमची नाही अशी म्हणते ती कमेंट मध्ये
कोण म्हणते
कमेंट मध्ये म्हणते ते हं.
ओ नाही ओ ही आमची सखी पोरगी आहे.
हा
दोघी
म्हणजे सख्या बहिणीची पोरगी आहे हो ही कधी नसते व्हिडिओ मध्ये ही कसं आमचं अं, लाजतंय सारखं हा मग काय तर ती तनू एक आणि ही एक हिचं लवकर लग्न म्हणजे झालंय हाय का नाही त्यामुळे ही व्हिडिओ मध्ये नसते असं हा त्याच्यामुळं व्हिडिओ मध्ये नसते लवकर म्हणजे तुम्ही माणसाला काय सोळा वर्षातच केलं काय की
त्यांना खरं वाट नाही नाही मोबाईल नव्हता लॉकडाऊन मध्ये लग्न झालं आहे त्याच्यामुळे आमच्यापाशी काय मोबाईल नव्हता तिला आवडत नाही मोबाईल ह्यांच्या ह्यांच्या मोबाईल मध्ये असती बघा ह्यांच्या मोबाईल मध्ये
असते ना होते म्हणजे लगीन झालेलं आमच्या
होते
हा
मोबाईल मध्ये दावलेलं आहे त्यांचं हं.
ए ह्यांना सांगायचंय लवकर झालं म्हणजे तुम्ही माणसाला सोळा वर्ष झालं की लगीन केलं काय की तसं
हं.
लवकर नाही
नाही हा.
अठरा वर्षाचं होतं फक्त अठरा वर्ष पण त्यांच्यासाठी लय कमी होती
हा त्याच्यामुळं झालं लग्न बिग्न चांगलं मस्त संसार बिंसार चालू आहे
बसलं
एक पोरगी झाली या
एक पोरगी आहे सुंदरी तिकडं बारकी.
हा तर आमच्या ताईचं बघा किती लेकर आहेत मी सांगते मोठ्या ताईला शुभांगी एक आहे त्या बंटू एक आहे त्या आणि तनू एक आहे त्या असं असं हे तिघ जण मोठ्या ताईचे आहे ते आणि बारक्या ताईचे चिऊ आणि पिलू
हा हा ही पण पोरगी माझीच आहे ती बी माझीच आहे ही बी माझीच आहे
हम्म.
बाया किती लेकर तर झाली
मी म्हणणार होते तर बरं झालं म्हणलं.
ही बी पोरगी माझीच आहे
हं. आता तुम्ही शिवानीच्या आत्या म्हणून घासता आता तुमच्या आत्या दाखवा की
हा
हे माझ्या आत्या बघायची का तुम्हाला बघायची का
हा
नाही बघायची का
आम्हाला नाही बघायचं जावा जावा
म्हणजे ही आत्याच्याच घरी दिल्या हो त्याच्यामुळे हिचा रुबाब जास्त आहे गप्प आहे तू हो का ही आमच्या आत्या सख्या आत्याच्या घरी दिलेलं आहे आमच्या
हा म्हणून म्हटलं कसा
मेवण्याला मेवण्याला
बहिणीला ब- मेहुण्याला नाही बहिणीला दिले
अहो, तुमच्या बहिणीला तुमच्या मेवण्याला दिलं.
हा काय आत्या लेकराचं वाटोळ केलं तुम्ही
काय वाटुळ केलं उलट चांगलं झालं मग
कशाला ही भांडकुदळी पोरगी असली वय
भांडकुदळी नाही अजिबात नाही भांडकुदळी
खा
अहो तुमच्या लेकाचं वाटोळ झालं असं म्हणते ते व.
हा
वाटुळ नाही काय बाया
अ, असले सोन भेटली भांडकुदळी तुम्हाला
हम्म भांडकुदळी नाही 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 तू भांडकुदळी आहे
बघा
हा बरोबर आहे बरोबर आहे
हा तोच आहे
बया आता तुमच्या बाजूला बोलत होते की.
मग नाही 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 तसं नाही ग पण कोण लय बोलत ती मला कळत
ही- मी बोलते ही ही बघा
बघा आपल्या रक्तातच आहे बघा आत्याला आजच व्हिडिओ घेतले तरी किती बोला लागले त्या
आता
ब बघ
हा मग
अग
पप्पा पण तसं आत्या पण तसे बहीण भाऊ दोघं एक लेवलचे ते
हा हा एका लेवल
बघा सेम सेम दिसते ते का नाही मामासारखं दिसते ते
हा आमचे पप्पा पण कसं दिसते आणि आत्या पण एकसारखे दिसत का नाही दोघं जण सांगा बरं पण मला काय म्हणायचंय
बहिणी भाऊ
काय म्हणायचंय
तू इकडे जरा ग इकडे इथं बस तू खाली
लेकर बघ मी का इथं
ए आत्याच
आता
बसती
नाही नाही इथंच बस.
आत्याच्या पोरासंग लगीन कशामुळे केलंय काय माहिती
हा
हा खाली बस तू खाली बस
गटिवलं.
हो काय करायचं माहिती का सुट्टीला?
पहिले. नाही नाही थांब. तू थांब आता आता भाऊजी तब्येत कुठं आहे बघ आणि तुझी तब्येत बघ बघ की कुठं आहे
हा. हा. हा बघ बरं कुठं आहे ते आणू का
अग
कु- कुशाल आत्या नवऱ्याला घरात घालू घालू हानती ती आ तुम्हाला माहित तर असतंय का
काय अग काय अग बोलती अग असलं बोल नाही काय ग
सकाळीच व्हिडिओ बघितलाय होय सकाळीच व्हिडिओ बघितलाय
नाही. लुकडा सुकडा न- भाऊजीला उग सारखं जात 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 आणि लेक माझी चांगली सुधारली आ नवऱ्याला खाऊ घालत नाही काय नाही.
माझ्या मोबाईल मध्ये सांगा नवऱ्याला मारलं का मी एकदा तरी
अहो सकाळीच व्हिडिओ टाकलाय की
हा हाय का नाही ग
माझ्या नवऱ्याला भीत नाही तुला भीते म्हणते ते.
अग अग पण अग पण तसं नाही
हा हा, मग कस तुम्ही आत्या
पोरग पोरग म्हणेल का नाही पोरग म्हणेल का नाही मला बायको मारती म्हणेल का नाही?
नाही आता आताच पुराव्यासकट सा- सगळं व्यवस्थित होईल बघा तुम्ही आता भाऊजी इकडे दोन मिनिट इकडे इकडे
तो का तिकडं भिवून बोट माडायला चालू झालं
ए, मी म्हणते मी लग्न केलं.
आत्या आता आम्ही सगळे हाय म्हणून सुनाकडनं बोलताय काय तुम्ही नाही ना बघा नाही तर सून चांगली आहे ना तुमची आणि मी नाही बाई
हा नाही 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 सुनखंड नाही हा लय भारी
हे कुठं ठेवायचंय
चांगली
हाय तू लय बोल की
कुठं ठेवायचंय
खरं सांग नाही तर भांडणाला
अ, अ.
हा खरं सांग नाही तर मग मग गाल्या भांड बिंड लागली तर मग तिथनं वडत आणील बघ तुला मी
ते मला काय सांगायचं ना
बाबांना देऊ ना
आधी आधी होती
हा
थोडा
पण आता लय गरी लय बोलायला लागली ग तू टाळा टाळा
टळा टळा
बरं झालं तोंडाने म्हणते
नाही बोलकच बरं आहे बोलका स्वभाव चांगला असते उग कशाला गरीबावने बसायचं आणि परत म्हणायचं
गबस गबसावाने न ग वय
हो तुमच्यामुळे ती काय काय म्हणती मला
आणखीन
होय
हा
काय काय म्हणते सांग
गरीब गाय
ओ भाऊजी इकडे.
हा
भाऊजी
तसं
काय सांगते आईला
मला मला सांगा
परत होईन होय
बगलत वड नको तशी
आईला काय सांगते सांग
होय.
बगलत वड नको
परत तसं होईन गरीब गायन पाठात पाय.
हा
हा परत म्हणाय नको तसं आता मला सांगा तुमची तब्येत अशी आहे.
हा हा.
तिची तब्येत घे म्हणून वाढले हा
आता वाढली खाऊन आता कशी वाढली
बघ नवऱ्यानं माझी एकदा तरी कडे वडली का नाही तू किती पण बघलत घे
आता
आत आईला काय सांगते का?
भाऊजी मी तुमच्या बाजूनं मी तुमच्या बाजूनं सांगा लागले हा
आहे का होय म्हणजे आईला सांगते का काय काय
हा आईला सांगा लागले की तुमची सून न नवऱ्याला कोपऱ्यात घालून हानते
होय हम्म. बघितलं का होय
हानते ना
हा नाही रे बाबा नाही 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 तसलं नाही बोलायचं बाबा हा.
आणल्याला बघितलंय का?
तसलं माझ्या देखत माझ्या देखत नाही माझ्या देखत तर नाही रे
बघ ना तर परत काय म्हणायचं परत खोटं बोलणे या.
नाही ना
हा.
नाही नाही
मग तुमच्या देखत हाणतच नाही ती
ही कोण आहे तुझी कोण आहे सांग
नाही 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 नाही
आ?
ती ओळख झाली या
माझी सांगितली मी माझी आत्या
सांगितली का ओळख
हा
आहे म्हणून माझी सख्खी
हा
ओळख झाली या
आत्या आहे. पहिल्यांदाच मी आत्याला माझ्या व्हिडिओ मध्ये घेतले मामाच्या पुरे
हे बी दोन्ही कोणाच्या पुरे द्या मामाच्या
मामाच्या
त्या त्यातली एक मामाची पुरगी पटवली
हा. पटावली का पळावली पटावली का पळावली
कशी का कशी का ना कशी का ना पळवली ना
बर ते आता उद्या सांगू तिथं गेल्यावर कशी कशी पटावली कशी नाही हा तिकडं तुळशीला गेल्यावर मेन मामाच्या गावात कसं लग्न झालं ते उद्याच्याला ह्याच्यात कळल कसं झालं कुठं दगडाव बसला कसा
कुठं? तिकडं तुळशीला गेल्यावर हाय का नाही
पण मला असं वाटतंय तुम्हाला कटवायचे होते पण चुकून त्याच कटल्या
झाला. हा.
नाही नाही बरं झालं गय
दगडावर कुठल्या बसू कसा डोळा मारला काय
हा
नको नको
केला
हा
नाही नाही तसं काही नाही बरं का एकदम हॅपी फॅमिली आमची सगळी चेष्टा मस्करी तर चालूच राहणार आहे ओ जावय बापू
हा तरी ते चालत राहणार आहे
तिकडे वाके
इकडं जावा बापा होय,
आओ
जावा दिसू द्या जावा दिसू द्या
जावा बापा इथं
आ, या की इकडं
थोरलं जावाय बापू
हा
बघा जावय आलं आणि आजी पण झालं
आमचं अहो आमचं नाच जावा यायचं ती
हा बघा ही पोरगी इकडे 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 या
तुमचं नात जावं आहे तर पण आमचं जावं येतं ना ते
हिला घ्या पिवळीला
बर बर
हा बघा हे हे नात आहे
हा
हा अवघा ही नात आहे आणि
ए जावाय तर
टाटा बाय बाय कर ग
आ- भया
जावाय सांग
इकडे हे पोरगी आहे इकडे दाखव इकडून ये इकडून ये.
मी आजी झाले
हा हे बघा ही ही
होय होय होय
अहो ही पोरगी ही आमची पोरगी तर दाखवली
जोड
ही पोरगी
आहे तुम्हाला
टाटा बाय बाय
आहे, ही जावाय आहेत आमचं
किती म्हातारा झालं तरी बडबड करत आताच म्हणलं की आजी झाली
बया खापरा काय खापरा तोंड असं फुटलं असतं तुम्ही म्हणताय
हा
टाटा बाय तो का टाटा बाय बाय कर
एक तर म्हणताय गप गप बसली तरी प्रॉब्लेम नाही बसली तरी पण प्रॉब्लेम आत्या बोलू का नको सांगा बरं एकदाच
जाय.
बोला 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 की हा बोला
बोलू ना हा थांबा तुम्हाला दाखवते हो का ही माझी बहीण
हम्म.
हम्म.
हिला काय बघताय दादूच की
हाय
रोजचीच आहे
रोजच आहे बघा भाऊजी तुम्ही खरं बोलताय ही पोरगी
हा
तू जा ग मग सांगते मग परत
आमची मोठी ए
काय राव
ए, ए, हा
भाऊजी अ भाऊजी तिनं जर परत काय म्हणली तर मला
तर सरळ
तर फोन करतो तुला
फोन करा
माझ्याकडे निघून यायचं
लगेच फोन करतो तुला लगेच
हा, हे आमचं जावं येतं बरं का तोंडलं बोंडल्याचं
होय तिनं जर काय म्हणली तर सरळ माझ्याकडे निघून यायचं
तू कॅमेऱ्याच्या इकडे ये की जरा परत मला मार खाऊ घालते काय
हो बाबा
टाटा बाय बाय
हा?
बर चला उरक्त घ्या म्हणून ऑर्डर आले
चला आपल्याला आणखी लय काय काय करायचंय स्वयंपाक करायचंय पावसा पाण्याचं लवकर जायचंय आम्हाला काय तर चला आता
करायचंय पुढचं नियोजन करायचंय आवरायचंय पटा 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 हा कोण
मावरा
भाकरी थापलेल्या कालवण करते एवढं नुसते बोलू नको टाळा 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 टिटवी वणी
त्याच्यात टाटा बाय बाय कर तिकडे टाटा बाय बाय कर मामा.
आत्या तुमच्या सुनाला सांगा बरं का काहीतरी
हा अग कसं आहे
हा
तिकडं जायचंय तिला
तुला जरा व्यवस्थित येतं तू जरा शहरात राहिली आम्ही जरा खेड्यात आहे असं
हा
बघा.
म्हणून हा मग
होय ना बरं जाऊ द्या माझ्या हातचं तुम्हाला खाऊ घालते आज
हा तुझ्या हातच
बघा बरं
टेस्ट
खायचं.
आत्याचा प्लॅन कसा सक्सेस झाला गोड बोलून
हा
रोज सुनाच्या हातचं खाऊन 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 कंटाळा आलाय कसलं करती काय माहिती
आता कटाळा आलाय की ग अग तू तू बी हीच आहे की ग सूनच आहे तू बी हा, मग
सुनच आहे हा सुनच आहे.
येत येत
आई ग. बर चला ब्लॉग
बर चला चला ब मजाक मस्ती म लय झाली आता चला बाकी तयारी करायची
हम्म
वरून ऑर्डर आल्या रक्त घ्या म्हणून.
बड्डेची आपल्याला. हा आणि भैयाची ऑर्डर आली आतमधनं साहेबाची चला नक्की कमेंट मध्ये सांगा आमच्या पण बोल घ्या अगं कशा तुझ्याच बघती या
हा चला ब्लॉग कसा वाटतंय कमेंट करून सांगा ए ब्लॉग कसा वाटतंय कमेंट करून सांगा नक्की तिच्या मोबाईलला स्पीकर नाही म्हणून मोठ्यानं ओरडावं लागते बाकी काय नाही
हाय बेकार पण आमचा बारीक चालतो या.
चला मग tata bye bye.
Tata bye bye.